सह्याद्रीच्या घनदाट जंगलात जिथं सूर्यकिरणही जमिनीपर्यंत पोहोचण्यासाठी झगडतात, अशा एका रहस्यमय ठिकाणी उभ्या आहेत Yana Caves. कर्नाटकच्या उत्तर कन्नड जिल्ह्यात वसलेली ही जागा फक्त एक पर्यटन स्थळ नाहीये, तर ती आहे निसर्ग आणि श्रद्धेची एक जिवंत गाथा. काळ्या रंगाचे प्रचंड खडक, आकाशाला भिडणारी उंची आणि हजारो वर्षाची शांतता हे पाहताच मन स्तब्ध होते. चला तर मग या व्हिडिओत जाणून घेऊयात आणि बघूयात Yana Caves. पण असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर आवर्जून या व्हिडिओला लाईक सुद्धा करा.
मंडळी नमस्कार, मी नंदकिशोर चांदेकर तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या थोड्याशा हटके अशा व्लॉगमध्ये, एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, जो व्हिडिओ थोडासा रोमांचक असणार आहे, रहस्यमय असणार आहे, कारण आपण अशा एका जागी आलोय की जी जागा आपल्या महाराष्ट्रात नाहीये, महाराष्ट्राच्या शेजारी कर्नाटक राज्यामध्ये पण आहे, ती अतिशय रोमांचकारी रहस्यमय अशी आहे. जर तुम्हाला ट्रेकिंग आवडत असेल, जर तुम्हाला रहस्य आवडत असेल, जर तुम्हाला थोडंसं वेगळेपण आवडत असेल आणि जर तुम्हाला निसर्गात फिरायला आवडत असेल तर निसर्गाची ही कलाकृती बघायला आज तुम्ही माझ्याबरोबर येताय आणि शेवटपर्यंत राहताय. मंडळी, आपण चाललोय आता याना केव्सकडे. याना केव्सकडे जाणारा रस्ता हा काहीसा अगोदर चालू होतो ट्रेकिंगसाठी, म्हणजे तुम्ही कार पार्किंगमध्ये कार लावावी लागते. आणि Yana Caves इथं जर यायचं असेल तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला जवळच एक येल्लापूर नावाचं वरती गाव आहे. येल्लापूर गावातून GOKARN महाबळेश्वर, GOKARN या ठिकाणी जाण्यासाठी जो रस्ता आहे त्याच रस्त्यावरती Yana Caves हे साधारण मधल्या ठिकाणी आहे. जर तुम्ही गोकर्णाला राहणार असाल तर गोकर्णाला बघण्यासारखं भरपूर काही काही आहे. तिथं ओम बीच आहे, हाफ मून बीच आहे, त्याच्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे तिथं महागणपतीचं मंदिर आहे, शंकराचं देऊळ आहे. गोकर्णापासनं गोकर्णाला स्टे करून तुम्ही Yana Caves एका दिवसात सहज करू शकता.
GOKARN ते Yana Caves हे साधारण दीड तासाचं अंतर आहे. साधारण GOKARN पासून Yana Caves हे पन्नास किलोमीटर वरती आहे. गोकर्णवरनं आम्ही इथं याना केव्जला आलेलो आहे. कार पार्किंगला लावलेली आहे आणि आतमध्ये येताना एक किरकोळ अशी एंट्री फी आहे. साधारण आमचे तीन लोक आणि एक कार याला फक्त सत्तर रुपये एवढंच त्यांनी घेतलेलं आहे. सगळ्यात मेन की इथं हा हिरवाईचा हा जो परिसर आहे, हा जे जंगल आहे, या ठिकाणी प्लास्टिकला बंदी आहे. त्याच्यामुळे आत येतानाच तिथं प्लास्टिकच्या बाटल्या काढून घेतल्या जातात. सो आपण आता जाऊया याना केव्जकडे. कदाचित तुम्हाला थोडंसं इथनं दिसत असेल, Yana Caves हा असं एक अतिशय सुंदर आणि रहस्यमय ठिकाण आहे. आजूबाजूला दाट जंगल आहे आणि त्याच्यामध्ये दोन प्रचंड मोठे सुळके आपल्याला दिसतील आता आतमध्ये गेल्यावरती. ऍक्च्युली आपण जर नॉर्मली याच्यामध्ये बघायला गेलो तर ह्याला शंकराच्या एका पौराणिक कथेची पार्श्वभूमी आहे. ती कथा काय आहे ते सुद्धा आपण आता आत जाऊन बघूया. मात्र या खडकांचं वैज्ञानिक किंवा भौगोलिक दृष्ट्या जर बघायला गेलं तर रहस्य असं आहे की हे जे दोन खडक आहेत, जे प्रचंड मोठे सुळके आहेत या घनदाट जंगलात, इतर कुठेही तुम्हाला हे आजूबाजूला हे सुळके दिसत नाहीत, फक्त हेच दोन सुळके सगळ्यात उंच आहेत. आणि ते सुळके शास्त्रज्ञांच्या मते ज्वालामुखीपासून तयार झालेले चुनखडीचे सुळके आहेत. काळा गडद असा हे मोठाला जो सुळका आहे, दोन सुळके आहेत, तर ते दोन्हीही ज्वालामुखीमुळे तयार झालेत. आणि बाहेर जो बोर्ड लिहिला आहे त्यानुसार तीन करोड वर्षापूर्वी इथं ज्वालामुखीमुळे हे दोन अतिशय मोठे असे सुळके तयार झालेले आहेत. यालाच पौराणिक दृष्ट्या एक वेगळं महत्व आहे, ते सुद्धा आपण आज जाऊन बघूया. मंडळी, याना केव्जला जाताना बऱ्याच ठिकाणी असे रहस्यमयी जागा आहेत जिथं आपण चांगले फोटोशूट करू शकतो, सेल्फी पॉईंट म्हणा आपल्या साध्या भाषेमध्ये, पण खूप सुंदर आहे. आणि काळं कभिन्न दगड आहे सबंध हा, आणि एवढ्या दाट जंगलामध्ये हे असे रॉक फॉर्मेशन्स आहेत की हे बघण्यासाठी म्हणून अवश्य याना केव्जला आलं पाहिजे. म्हणजे हा जो सुळका आहे हा भैरवेश्वर या नावाने ओळखला जातो. इथं दोन सुळके आहेत असे प्रचंड मोठे, ज्वालामुखीपासून तयार झालेले आहेत हे, आणि याची उंची एकशे वीस मीटर आहे. आणि दुसरा जो सुळका आहे त्याचं नाव मोहिनी असं आहे, मोहिनी सुळका. त्याच्याविषयीची जी पौराणिक गोष्ट मी तुम्हाला सांगितली भगवान शंकरांच्या बाबत, तर ती आपण थोडंसं पुढे जाऊन त्या सुळक्यांच्या जवळ जाऊनच ऐकूया. मात्र आता जो तुम्हाला दिसतोय आणि खोल आहे एकदम, खाली खोल दरी आहे आणि हा सबंध मोठा सुळका आहे. हे अद्भुत आहे, अतिशय असं म्हणलं तर रहस्यमय. आता आपण अगदी याना केव्जच्या जवळ आलोय आणि बघा तुम्ही माझ्या मागे दिसताय हा मोठा सुळका, अक्षरशः एक दगड असल्याप्रमाणे वाटतोय तो, आणि हे ज्वालामुखीमुळे तयार झालंय असं काही ठिकाणी वाचण्यात आलेलं आहे आणि तीन करोड वर्षापूर्वी असंही सांगतायत. त्याच्यामुळे बघूया आता वरती, इथून वरती जायला पायऱ्या आहेत आणि अक्षरशः काही त्रासदायक असा कुठलाही इथं ट्रेक नाहीये. हा सहज सिनियर सिटीजन असो, लहान मुलं असो, आपले यंग जनरेशन असो, कुणीही सहज इथं येऊ शकताय. आणि बघूया आता वरती जाऊन ह्याच्यामध्ये काय आपल्याला अजून छान बघायला मिळतंय ते. चला, मंडळी, आपण आता वरती चाललोय या महाकाय सुळक्याच्या बाजूला, म्हणजे ज्याला इथं देवाचा एक दर्जा दिलेला आहे, याला म्हणतात भैरवेश्वर शिखर. आणि समोर तुम्हाला दिसतंय ते आहे मो-, मोहिनी शिखर. थोडंसं लहान आहे, अं, त्याचं काहीतरी नव्वद मीटर त्याची उंची आहे आणि हे जे भैरवेश्वर शिखर आहे याची एकशे वीस मीटर उंची आहे. याच्याच खाली, या शिखराच्या खाली एक छोटंसं मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये शूटिंग अलाउड नाही, त्यामुळे आम्ही तिथे शूटिंग घेतलं नाही. मात्र आतमध्ये यथासांग तुम्हाला जसं परवडेल त्याप्रमाणे तिथं अभिषेकाचे हे आहेत, अ, पर्याय आहेत आणि तिथं तुमच्या समोर देवाला अभिषेक केला जातो. अ, शंकराची आतमध्ये, अ, पिंड आहे आणि आश्चर्य म्हणजे आतमध्ये आम्हाला कॅमेरा नेता येत नाही, पण त्या शंकराची जी पिंड आहे त्याला वरून पाण्याचा अभिषेक असतो. विशेषतः पावसाळा आणि पावसाळ्याच्या नंतर बराच काळ शंकराच्या पिंडीवर बरोबर त्या पाण्याचा अभिषेक होईल याप्रमाणे ही इथं रचना आहे. आता बघूया, इथं साधारण ऐंशी पायऱ्या आहेत. या ऐंशी पायऱ्या चढून गेल्यावरती फार अवघड अशा स्टेप्स नाही आहेत, नॉर्मल आहेत, पण या पायऱ्यावरती चढूनच आपल्याला या सुळक्याला जाता येतं, भैरवेश्वर का किंवा भैरवेश्वर शिखर. चला तर मग आता आपण आलोय भैरवेश्वर शिखराच्या अगदी जवळ. आपण बघू शकताय मागे माझ्या काळा कभिन्न दगड आहे, असं म्हणतात ही चुनखडी आहे खरं तर, आणि ज्वालामुखीमुळे हे निर्माण झाले तीन करोड वर्षापूर्वी. अंदाजच आपण लावू शकत नाही. हे निसर्गाची ही अतिशय अद्भुत अशी कलाकृती आहे. या ठिकाणी आतमध्ये मधमाशांची भरपूर पोळी आहेत, वटवाघळांचं वास्तव्य आहे. मात्र मधमाशांची पोळी असल्यामुळे इथं जागोजागी असं लिहिलेलं आहे की इथं फ्लॅश मारून फोटो काढू नका, कारण मधमाशा त्याच्यामुळे डिस्टर्ब होऊन आपल्याला त्रास होण्याची दाट शक्यता आहे. पण त्याच्यामुळे अतिशय व्यवस्थित पद्धतीने जर आपण इथं फोटोग्राफी केली तर याच्यासारखे सुंदर स्पॉट आपल्याला लवकर मिळणार नाहीत, बाहेर कुठे मिळणार नाही. कर्नाटकामधल्या उत्तर कन्नडा जिल्ह्यामध्ये हा जो भाग आहे Yana Caves, इथं जरूर येणं अपेक्षित आहे. ज्यांना रहस्यमय आवडतं, ज्यांना रोमांचकारी आवडतं त्यांनी या ठिकाणी जरूर यावं. आता आपण बघूया, आतमध्ये जाऊया, शूटिंग घेत घेत जाऊया आणि त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल की हे किती भव्य आहे. आपण आता जवळजवळ त्याच्या जवळ आहोत, त्या शिखराच्या अगदी वरच्या भागात आहोत आणि इथून सुद्धा बऱ्याच मोठं म्हणजे बऱ्याच उंच असे हे कातळ म्हणा किंवा हे स-, हा दगड म्हणा किंवा हे शिखर म्हणा, याला नाव काहीही द्या, पण ही एकच नाव याला समर्पक आहे की ही निसर्गाची अद्भुत अशी कलाकृती आहे. जर बघितलं तर बॅक साईडला खूप दाट जंगल आहे. या दाट जंगलाच्या मध्ये हे दोन भव्य असे सुळके, ज्याला एकाला नाव आहे भैरवेश्वर आणि दुसऱ्याला नाव आहे मोहिनी शिखर. तर मोहिनी शिखराच्या इथं सुद्धा जाता येतं, पण हा सगळ्यात उंच एकशे वीस मीटरचा हा सुळका आहे आणि हा अक्षरशः नयनरम्य अशी ही निसर्गाची कलाकृती आहे. चला तर आपण आता आत जाऊन बघूया. रहस्यमय, खूप छान आहे, रोमांचकारी आहे.
मंडळी, अक्षरशः रोमांचकारी असं आहे. हे केवढाले उंच खडक आहेत. हा ज्वालामुखीमुळे तयार झालेला हा सुळका आता जर इथं बघत असाल तर अतिशय रहस्यमय. बघा, आपण आता या घळीमध्ये आज चाललोय. उंचावरती आहे बऱ्याच एकशे वीस मीटरचा हा सुळका, त्याच्या बऱ्याचशा वरच्या भागात आपण आलोय. एका घळीमधनं आपण आतमध्ये चाललोय. आता थोडंसं वरती शूटिंग घ्यायला सांगतो, त्याप्रमाणे तुम्हालाही अंदाज येईल की हे किती भव्य आहे. मंडळी, आपण याच्या आत आहोत. मी कमी हळू आवाजात बोलतोय कारण इथं भयान शांतता आहे, फक्त वटवाघळांचे आवाज येत आहेत. या जागेवरून हलावंसं वाटत नाहीये, इतकी भयान शांतता आहे. निसर्गाचा अद्भुत चमत्कार, भौगोलिकदृष्ट्या अतिशय वेगळी आणि पर्यटकांसाठी, पर्यटनासाठी अतिशय उत्तम असं ठिकाण. आपण शिखराच्या जवळ आहोत, टॉपच्या जवळ, आणि तिथून वरती अजून किती आहे सबंध बघा. हा एक दगड आहे सबंध, याच्यात कुठेही मध्ये काहीही दुसरं ऍड झालेलं नाहीये. एका दगडामध्ये हे तयार झालेलं आहे. ज्वालामुखीची ताकद बघा, तीन करोड वर्षापूर्वी तिथं जसं लिहिलेलं आहे त्याला नक्कीच काहीतरी वैज्ञानिक आधार असेल. तीन करोड वर्षापूर्वी जर हे निर्माण झालेलं असेल तर विचार करा काय प्रचंड मोठी ती ज्वालामुखी असेल.
सह्याद्री पर्वतरांगातील घनदाट सदाहरित जंगलात स्थित आहेत. या गुहा भटकल तालुक्याजवळील याना गावाच्या परिसरात आढळतात. याना गुहा भारतातील एक अद्वितीय भूवैज्ञानिक रचना म्हणून ओळखल्या जातात, कारण त्या प्रामुख्याने चुनखडीऐवजी काळ्या कातळात तयार झालेल्या आहेत, जे भारतात अतिशय दुर्मिळ मानलं जातं.
भूशास्त्रीय दृष्टीने पाहता याना गुहा कार्स्ट भूआकृतीचं उत्कृष्ट उदाहरण आहेत. कार्स्ट भूआकृती प्रामुख्याने पाण्यामुळे होणाऱ्या रासायनिक अपक्षयामुळे तयार होते. पावसाचे पाणी वातावरणातील कार्बन डायऑक्साईडशी संयोग पावून सौम्य कार्बोनिक आम्ल तयार करते. हे आम्ल खडकातील विद्राव्य खनिजांवर दीर्घकाळ परिणाम करून खडक हळूहळू विरघळवते. लाखो वर्षाच्या या प्रक्रियेमुळे गुहा, भेगा, खड्डे आणि उंच शिखरे निर्माण होतात. याना परिसरातील खडकांची रचना अतिशय जुनी असून ती पूर्व कॅम्ब्रियन काळातील मानली जाते, म्हणजेच सुमारे तीन अब्ज वर्षापेक्षा जुनी. या खडकांवर दीर्घकाळ चाललेल्या भौतिक व रासायनिक अपक्षयामुळे वैशिष्ट्यपूर्ण आकार तयार झाले आहेत. याना येथील दोन प्रमुख शिखरे म्हणजे भैरवेश्वर शिखर आणि मोहिनी शिखर ही शिखरे उंच सुळक्यासारखी आणि गुळगुळीत दिसतात, ज्यावर पाण्याच्या प्रवाहाचे स्पष्ट चिन्ह आढळतात. गुहांच्या आत नैसर्गिकरित्या तयार झालेले स्तंभ, छतावरील भेगा तसेच खडकांवर वाढलेली शेवाळे, शैवाल आणि सूक्ष्मजीव हे जैव भूशास्त्रीय परस्पर संवादाचे उत्तम उदाहरण आहे. दमट आणि सावलीच्या वातावरणामुळे इथे सूक्ष्म परिसंस्था विकसित झाली आहे. काही जीवाणू व बुरशी खडकातील खनिजांशी अभिक्रिया करून अपक्षय प्रक्रियेला गती देतात. थोडक्यात सांगायचे तर याना गुहा केवळ धार्मिक किंवा पर्यटन स्थळ नसून त्या भूशास्त्र, पर्यावरणशास्त्र आणि जैवशास्त्र या तिन्ही शाखांसाठी एक जिवंत प्रयोगशाळा आहेत. त्यामुळेच त्यांचे संवर्धन आणि शास्त्रीय अभ्यास करणे अत्यावश्यक आहे.
मंडळी, भौगोलिक महत्त्व तर आता आपण बघितलं, पण आता आपण बघूया याचं पौराणिक महत्त्व काय. मंडळी, एका राक्षसानी, एका असुराने भगवान शंकरांना अतिशय कठोर अशी तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतलं. त्यावेळी भगवान शंकरांनी त्याला वर दिला की तू ज्याच्यावरती हात ठेवशील त्याचं भस्म होईल. आता याच्यामुळे हा राक्षस भगवान शंकराच्याच मागे लागला आणि त्यासाठी त्याचा वध करण्यासाठी म्हणून, त्याचा संहार करण्यासाठी म्हणून भगवान शंकरांनी भगवान विष्णूला आवाहन केलं. विष्णूंनी शंकराला मदत करण्यासाठी म्हणून आणि या राक्षसाचा वध करण्यासाठी म्हणून ते मोहिनी रूपात अवतरले आणि त्यांनी या राक्षसाबरोबर इथं नृत्य करायला सुरुवात केली. भगवान विष्णूंचं मोहिनी रूप बघून हा राक्षस अतिशय प्रसन्न झाला आणि तो या मोहिनी रूपातल्या विष्णूंबरोबर नाच करायला लागला. अतिशय युक्तीने, अतिशय चाणाक्षपणे शंकरांनी दिलेल्या वरदानाचा उपयोग करून घेण्यासाठी म्हणून मोहिनीने स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिच्या नृ-, नृत्याप्रमाणे नृत्य करायला गेलेल्या या राक्षसाने सुद्धा स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्याच ठिकाणी त्याचं स्वतःचं भस्म झालं. यालाच पुढे याच कथेला आपण भस्मासुराची कथा म्हणून ओळखतो. हे जे डोंगर दिसत आहेत, हे जे शिखरं दिसत आहेत, ही त्या भस्मापासून निर्माण झाली आहेत असं इथं मानलं जातं.
पावसाळ्यात तर याना केव्हचं सौंदर्य स्वर्गासारखं भासतं. धबधब्यांचा आवाज, धुक्याने झाकलेले खडक आणि हिरव्यागार जंगलाचा साज. इथे आल्यावर फक्त डोळेच नाही तर मनही निवांत होतं. Yana Caves आपल्याला सांगतात की निसर्गासमोर मानव किती लहान आहे. जर तुम्हालाही हवं असेल शांतता, रहस्य, साहस आणि अध्यात्म, तर Yana Caves तुमची वाट बघत आहेत. Yana Caves, जिथे निसर्ग बोलतो आणि माणूस फक्त ऐकतो.